हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे. रात्री नऊ वाजून चोपन्न मिनिटांतर उत्तर आषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूलयोग आहे. दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. सकाळी आठ वाजून सव्वीस मिनिटांतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांतर बहुकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर ही साडेसाती या राशींच्या जातकांना शुभ असणार की अशुभ असणार हे जर जाणून घ्यायचे असेल तर त्यांनी कृपया आपल्या जन्मकुंडलीसह ज्योतिषाकडे जावे आणि समजावून घ्यावे की आपला शनी शुभ आहे की अशुभ आहे. अशुभ असेल तरच आपल्याला धार्मिक सेवा शनिदेवतेची करण्याची गरज पडणार आहे. शुभ असता काही गरज नाही मित्रांनो. मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ दहा नोव्हेंबरपासून अस्तंगत होत चालला आहे. बुध ग्रह हा कालपर्यंत अस्तंगत होता, तो आजपासून उदयाला पावत आहे. मित्रांनो, वक्री ग्रहांमध्ये शनी ग्रह हा तेरा जुलैपासून वक्री होत आहे, तर गुरु ग्रह हा अकरा नोव्हेंबरपासून वक्री होत आहे. तर असे अस्तंगत आणि वक्री ग्रह आपल्याला काय फळ देणार आहेत हे देखील ज्योतिषी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगेल. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभू राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्लपक्षे इंदुवासरे पूर्वाषाढ नक्षत्रे शूलयोगे वनिस्करणे चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपल्या जीवनात एक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळी याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि तीस डिसेंबर दिनांक दोन, पाच, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस डिसेंबर दिनांक दोन, पाच आणि आठ. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस, सत्तावीस आणि तीस डिसेंबर दिनांक दोन, आठ, तेरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस डिसेंबर दिनांक आठ आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस आणि तीस डिसेंबर दिनांक पाच, बारा आणि पंधरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. मित्रांनो, यात उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि तीस डिसेंबर दिनांक दोन आणि पाच. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस डिसेंबर दिनांक पाच आणि सहा. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो, एकमेव मुहूर्त दिनांक तीन डिसेंबर दिनांक तीन. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ महादेवाची आपण करू शकता, अर्थात शिवलिंगाची, आणि महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची देखील आपण प्राणप्रतिष्ठा करू शकता. पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. पण गरज असेल तरच करा, कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या मूर्त्यांवर आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. तेव्हाच अशी प्राणप्रतिष्ठेची मूर्ती ही जागृत राहते, अन्यथा अशा मूर्ती ज्या आहेत त्या खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही, मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नये, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी मित्रांनो रात्री एकवीस वाजून चोपन्न मिनिटांनंतर आहे. जर आपल्याला आवश्यकता असेल तर या वेळेनंतरच आपण शुद्धी काही कर्म करणार करायचे असेल तर करू शकता, पण रात्रीची वेळ असल्यामुळे सहसा नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये विनायकी चतुर्थी आहे. जे गणेश भक्त या विनायकी चतुर्थीचे व्रत करत असतील त्यांनी अवश्य या विनायकी चतुर्थीचे व्रताचे पालन करायचे आणि आपली सेवा जी आहे ती गणपतीच्या चरणी, बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे. चतुर्थी श्राद्धक्रम आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा रहित असे श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी आठ वाजून सव्वीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. तर हा भद्रा योग राहूच्या अंडर येत असल्यामुळे हा आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण सहसा या वेळेमध्ये आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नये. मित्रांनो, रात्री नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर मृत्यूयोग सुरू होत आहे. तर या वेळेनंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांच्या निवासस्थानी त्या या योगाची शांती करायची असते मित्रांनो बाराव्या दिवशी. आणि पुढे जाऊन मात्र मग आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलला की आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ घटनांची तीव्रता मात्र ही थांबत नसते मित्रांनो. तेव्हा आपल्याला हे शांतिकर्म करणं, जनन शांतिकर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ती जर बंद पडली तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. आणि रेग्युलर आहे ती केव्हाही आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण महत्त्वाची किंवा विशेष कामे या दीड तासाच्या काळात तरी करू नये, इतर वेळी करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.